भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. जनहित लोकशाही पार्टी व मातंग समाज संघटना आयोजित मातंग समाज सत्ता संपादन एल्गार परिषद संगमनेर येथे पार पडली. मातंग समाज सत्ता संपादन एल्गार परिषद माननीय अशोकराव आल्हाट, संस्थापक अध्यक्ष, जनहित लोकशाही पार्टी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मातंग समाज सत्ता संपादन एल्गार परिषद ही बैठक व्यापारी असोसिएशन हॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागे, संगमनेर. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भारिपा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज संगमनेर या ठिकाणी जनहित लोकशाही पार्टी व मातंग समाजातील विविध संघटनेच्या वतीनं मातंग समाज सत्ता संपादन एल्गार परिषद या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्या परिषदेसाठी मातंग समाजातील सर्व घटक बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोकराव आल्हाट साहेब आपल्यासोबत आहेत. तर मी त्यांना विचारतो की शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी जनहित लोकशाही पार्टीच्या वतीनं तुमचं नियोजन आणि पुढचे ध्येय धोरणं काय आहेत ते सांगावेत.
नमस्कार. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा गेल्या दहा वर्षापासून रिझर्वेशनमध्ये आहे. या महाराष्ट्रातील ज्या अनुसूचित जाती आहेत या अनुसूचित जातींना पाच मतदारसंघ रिझर्व्ह केलेले आहेत. त्यापैकी शिर्डी लोकसभा मतदारसंघ आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज हा दोन नंबरचा समाज आहे आणि या दोन्ही स दोन्ही लोकसभा च्या वेळेस मातंग समाजाला या प्रस्थापित पक्षांनी डावललेलं आहे आणि डावलल्याच्यामुळं जो मातंग समाजाचा उन्नतीचा मार्ग आहे तो बंदच झालेला आहे. इथले दोन्ही खासदार ज्यावेळेस निवडून गेले त्या दोन्ही खासदारांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम या मतदारसंघामध्ये केलं असे निदर्शनास आलेले आहे. त्यांनी कोणतंही काम केलं नाही.
भरघोस काम करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी ते काम केलं नाही. आणि म्हणून जनहित लोकशाही पार्टीच्या वतीनं तमाम मातंग समाज व उपेक्षित समाज घटक यांना एकत्रित करून एक मोठी ताकद निर्माण करून या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एक तगडा असा उमेदवार मातंग समाजाचा देण्याचं आम्ही जनहित लोकशाही पार्टीच्या वतीनं ठरवलेलं आहे. आणि म्हणून अशा या सर्व एल्गार परिषदा, मातंग समाज सत्ता एल्गार परिषदा आम्ही या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये घेणार आहोत. आणि त्यामधून या मातंग समाजाला आणि उपेक्षित समाज घटकांना जागं करून एक मोठी ताकद निर्माण करून या प्रस्थापित पक्षांवरती सुद्धा दबाव आणण्याचं काम आम्ही जनहित लोकशाही पार्टीच्या माध्यमातून भविष्यामध्ये करणार आहोत. मातंग समाज आणि तत्सम ज्या जाती उपेक्षित राहिलेल्या आहेत त्यांची जर उन्नती आपल्याला करायची असेल तर जनहित लोकशाही पार्टीच्या माध्यमाशिवाय दुसरं माध्यम आम्हाला साहेब दिसत नाही आहे.
त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर हा एक विधानसभा मतदारसंघ राखीव आहे. विधान त्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी आपली काही रणनीती आहे का?
साहेब, श्रीरामपूर मतदारसंघ हा ज्या दिवशी रिझर्व्ह झाला त्याच वेळेस कर्जत जामखेड हा मतदारसंघ रिझर्व्ह पहिला होता. त्या मतदारसंघामध्ये आम्ही पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये काही काम केलं. तिथं ति तिथंही मातंग समाज आणि इतर जातींना आम्ही जागं केलं. गेले चार वर्ष त्याही भागामध्ये आम्ही अहोरात्र मेहनत केली आणि म्हणून त्या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने मातंग समाजाचा एक उमेदवार दिला. परंतु मातंग समाजाचा उमेदवार देऊनही तिथल्या काही प्रस्थापित लोकांनी त्या उमेदवाराला तिथं पाडलं आणि ती ते शल्य आमच्या डोक्यामध्ये त्यावेळेस होतं. त्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघ रिझर्व्ह झाला, श्रीरामपूर लोक विधानसभा रिझर्व्ह झाली आणि ती विधानसभा ताकदीने लढवण्याचं काम पहिल्या पंचवार्षिकमध्ये आम्ही करायचं ठरवलं. तिथं मी फॉर्म भरला होता. माझ्यासोबत अजूनही चार कार्यकर्त्यांनी फॉर्म भरले होते आणि त्यावेळेस मी काँग्रेस पक्षामध्ये होतो. पण पक्षाच्या याला अस्मितेला बाधा येऊ नये म्हणून आम्ही माघार घेऊन त्यावेळेसचे तिथे आमदार जे दुसऱ्या समाजाचे होते त्यांना आम्ही भरघोस मताने निवडून आणलं, त्यांचं तिथं काम केलं. आणि त्यावेळेस आम्हाला जयंत ससाने साहेबांनी आश्वासन दिलं होतं, आदरणीय कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आश्वासन दिलं होतं की पुढची पंचवार्षिक आम्ही मातंग समाजाला देऊ. परंतु काँग्रेस पक्षाने आणि त्या सर्व लोकांनी पुढच्या वेळेसही मातंग समाजाला मातंग समाजाच्या तोंडाला पानच पुसली. आणि म्हणून आम्ही श्रीरामपूर विधानसभासुद्धा जनहित लोकशाही पार्टीच्या वतीनं आणि मातंग समाजाच्या सर्व संघटनाच्या वतीनं श्रीरामपूर विधानसभासुद्धा ताकदीने लढवण्याची मी आज घोषणाच करतो आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती यांनी मातंग समाजाला उमेदवारी दिलेली नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्याचबरोबर भाजप शिवसेनेच्या युतीने सुद्धा मातंग समाजाला उमेदवारी दिली नाही. पण आत्ता नुकताच बाळासाहेब आंबेडकरांचा जो तिसरा पर्याय आहे वंचित बहुजन आघाडी, त्या वंचित बहुजन आघाडीकडं बऱ्याचशा संघटना आकर्षित होतात. त्या दृष्टिकोनातून तुमची जनहित लोकशाही पार्टी वंचित बहुजन आघाडीकडं जाते का किंवा त्याविषयी तुमचं काय मत आहे?
आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये नगरमध्ये एक परिषद घेतली. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांना आम्ही बोलवलं मार्गदर्शन करण्यासाठी. ते आले, त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. म्हणून जनहित लोकशाही पार्टी आणि बाकीच्या तत्सम मातंग समाजाच्या महाराष्ट्रातील संघटना साहेबांच्या सोबत वंचित बहुजन आघाडीच्या या प्रचंड अशा येणाऱ्या लाटेच्या सोबत जायचं की न जायचं आहे हे सगळे विषय आम्ही करतो आहे. आणि बाळासाहेबांचं काम एव एवढं मोठं आहे की बाळासाहेबांनी सुद्धा मातंग समाजाला असं एक झुकतं माप दिलेलं आहे. बाळासाहेबांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला भेटून सांगितलं तर मला असं वाटतं की जर प्रस्थापित पक्षांनी जर मातंग समाज आणि बाकीच्या तत्सम जातींना जर डावलायचं काम करत असतील तर हा सगळा समाज जरी पक्ष जनहित लोकशाही पार्टी आणि बाकीच्या संघटना जरी गेल्या नाहीत तरी जो समाज आहे तो समाज गेल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद sir.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.